नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या Savi's lifestyleच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे. तर संडे हा सुट्टीचा दिवस म्हटला जातो, पण आपल्या गृहिणींसाठी तर तो डबल कामाचा दिवस असतो. शिवाय गडहिंग्लजचा बाजारसुद्धा आज असतो, त्याच्यामुळे खूपच धावपळ असते आमची. भाज्या वगैरे साफ करून ठेवायचं ते एक एक्स्ट्राचं काम आजच्या दिवशी असतंच. आणि पहा, लाडूबाई माझी फोन बघण्यात बिझी आहे, त्याचा आवाज तर तुम्हाला येतच असेल. तिलासुद्धा सुट्टी असते, तर तिच्या पाठीमागं सुद्धा खूप धावावं लागतं. तर आजच्या या व्लॉगमध्ये म्हणजे सकाळपासून थोडीफार जी कामं मी करते त्याचं रुटीन मी टाकलेलं आहे. तर हा व्लॉग बघा, कसा वाटला ते सुद्धा कळवा आणि चॅनलला अजूनसुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या.
तर तसं रोज आम्ही 7 वाजता किंवा 7:15पर्यंत उठतो, पण आज संडे होता म्हणून 8 वाजता उठलो. 8 वाजता उठून ब्रश वगैरे करून फ्रेश झालो. लाडूबाई तर तिच्या रोजच्या टायमाला म्हणजेच 8 वाजता उठली. ती पण फ्रेश होऊन खेळत बसलेली होती. तिचं खेळण्याचं काही काम सुटत नाही. मग मी पण एक काय केलं, एका साईडला चहा ठेवला. चहाशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही, नाही का? मग काय लाडूबाईला सुद्धा आंबोळ्या पाहिजे होत्या. मग गव्हाच्या पिठाच्या तिला आंबोळ्या म्हणजेच घावणं काढून दिली. घावणं काढून दिली की कसं मग दुपारपर्यंत बघायला नको. त्याच्यानंतर मग रात्रीच भांडी घासून ठेवते मी, म्हणजे सकाळचं थोडंसं काम हलकं होतं. मग ती घासलेली भांडी सकाळी पटापट लावून घेतली. तर एका साईडला चहा आंबोळ्या चालूच होत्या, त्याचबरोबर इथं रात्रीच मी बदाम भिजत ठेवलेले होते.
ए पिलू, बदाम धर.
शांभवीला खूप आवडतात भिजवलेले बदाम, शिवाय ते चांगले पौष्टिकसुद्धा असतात. मग काय तिला मी बदाम खायला दिले.
हा, बघितलं.
मग ती बदाम घेतली आणि खायला बाहेर जाऊन बसली.
पाणी पण.
तोपर्यंत इकडं तिची जी आंबोळी मी तव्यात टाकलेली तीसुद्धा छान कुरकुरीत अशी मी भाजून घेतली, कारण तिला कुरकुरीत आंबोळ्या खूप आवडतात. त्याचबरोबर आंघोळीसाठी पाणीसुद्धा तापवायला ठेवलं, कारण आम्ही आंघोळीचं पाणी गॅसवरतीच गरम करतो. त्याच्यानंतर पाहू शकता छान कुरकुरीत अशी आंबोळी तिची तयार केलेली आहे. त्याच्यानंतर चहा ओतून घेतला. तिच्या आंबोळ्या बनवत बनवतच मग थोडासा चहा पिऊन घेतला. त्याच्यानंतर इथं पहा हिचं बदाम खाण्याचं काम चालू होतं. तर तिला बदामाची सालं आवडत नाहीत म्हणून ती बदामाची साली काढून खात होती. आता जर ती व्हिडिओ मी बनवायला लागले की त्याच्यामध्ये खूप छान ॲक्टिंग करून दाखवते. त्याच्यानंतर तिला आंबोळी भरवायला घेतली. तर जसं स्कूलमध्ये फोल्ड your hands teacher म्हणतात तसं ती फोल्ड करून बसली आणि नंतर मला सांगायला लागली की माझे हात दुखत आहेत पझल जोडून जोडून, त्याच्यामुळे मी हात बांधून बसले.
हात दुखायले. कशानं?
तर हिला हे भरवायचं रोजचं काम आहे, कारण ती सकाळचं अजिबात हातानं खात नाही, त्याच्यामुळे हे असं लाडीगोडी लावून भरवावं लागतं.
भरवायचं चालू होतं.
कधी कधी मूडमध्ये असली तर स्वतःच्या हाताने सुद्धा खाते.
पझल जोडून.
त्याच्यानंतर मग काय तिला भरवून झालं, मग काय झाडू मारायचा होता. मग तिने पसरलेले होते पझल, ते सर्व तिच्या हातानेच भरून ठेवले. कधी कधी अशी मम्माला मदतसुद्धा करते आमची चिऊताई.
हा, उद्या मंडे, उद्या संडे.
मग हे पटापटा पझल भरले.
सुट्टी, हॉलिडे.
मग मी सुद्धा झाडू मारायला घेतला. सगळ्यात आधी तर दरवाजाच्या बाहेरचा झाडू मारला.
मग काय, लाडूबाई मी इथं मोबाईल व्हिडिओसाठी ठेवलेला, त्याच्यासमोर येऊन अशी ॲक्टिंग करत होती, तुम्हाला दिसतच असेल. मग मी पटापट झाडू मारून घेतला. झाडू मारून झाल्यानंतर सर्व फरशीसुद्धा पुसून घेतली आणि काय फरशी वगैरे पुसल्यानंतर ते थोडंसं घर छान फ्रेश असं वाटतं. फरशी पुसून झाल्यानंतर मग रांगोळी काढून घेतली दारामध्ये. रांगोळीनं सुद्धा खूप छान प्रसन्न होतं आणि मला रांगोळी काढायला आवडतं सुद्धा. मग काय दारात अशा प्रकारे रांगोळीसुद्धा काढून घेतली. तुम्हीसुद्धा रांगोळी रोज उंबऱ्यावरती आणि दारामध्ये काढता का कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रांगोळी कशी आली ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे आवरली. तर रविवार होता, मिस्टर नंतर देवपूजा करणारच होते. म्हटलं सुरुवातीला आपण दिवा तरी लावून घ्यावा, तर कारण त्यांना आंघोळ करून देवपूजा करायला वेळ होती. मग मी दिवा वगैरे लावला, कापूर वगैरे ओवाळला. त्याच्यानंतर सकाळ सकाळीच मी एक पार्सलसुद्धा मागवलेलं होतं, ते होतं फेस सेरम. तर माझा चेहरा दिसतच असेल, खूप सारे पिंपल्स उठत आहेत आणि सेरम नव्हतंसुद्धा माझ्याकडे, एक होतं ते माझ्या हातून बॉटल पडली आणि फुटलं. म्हणून मी हे एक मीशोवरून सेरम मागवून घेतलेलं आहे. बघू आता ह्याचा रिझल्ट कसा येतो. मग काय हे पार्सल खोललं आणि म्हटलं वास तरी बघूया, कारण बहुतांश सेरमचा वास जो असतो तो खूप घाण असतो, म्हणजे इरिटेटिंग असतो. म्हणून बॉटल खोलली आणि वास बघितला तर ऑरेंज पीलसारखा वास होता. ते आता नंतर रिझल्ट आल्यानंतर मी त्याचं रिव्ह्यू शेअर करेन. त्याच्यानंतर म्हटलं स्वयंपाकाला भाजी भाकरीच करणार होतो, कारण नाश्ता वगैरे काय बनवला नव्हता. त्याच्यासाठी मी इथं कोबीची भाजी बनवणार होतो. रात्रीच मसूरसुद्धा भिजत घातलेली. मग काय कोबीच्या वरच्या साली थोड्या सुकल्या होत्या, कारण मागच्या आठवड्यात कोबी आणून ठेवलेला होता, तो काय करायचा योग येत नव्हता. मग काय या संडेला कोबीची भाजी खाण्याचा योग आला. पटापट कोबी चिरून घेतली, भाजीसुद्धा एका साईडला शिजून बाजूला ठेवून दिली. भाकरी बनवून घेतलेल्या आहेत तांदळाच्या आणि इथं कोबी भाजी पाहू शकताय छान तिखट झणझणीत केलेली आहे. त्याच्यानंतर लाडूबाईला आंघोळ घालून तिचंसुद्धा आवरलं, कारण बाजारात जायचं होतं आणि तिला तर रांगोळी काढायची खूप प्रचंड आवड आहे आणि म्हणजे तिच्या वयाच्या मानानं खूप सुंदर रांगोळ्या काढते ती.
काय काढालीस?
पाहू शकताय तिनं स्वतः रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळी काढली की तिला मम्मी पप्पा दोघांनासुद्धा दाखवायची असते.
डिझाईन बघू कशी अयो, मस्त काढले पिल्लू ना.
पाहू शकताय खूप छान रांगोळी काढलेली आहे.
चला जागा सोडा.
मग काय तिचा आनंद गगनात मावत नाही, छान आले छान आले रांगोळी म्हटल्यानंतर.
इकडे बघ.
आणि अशा प्रकारे ती मग उड्या मारून तिचा आनंद दाखवत असते.
छान छान.
सुंदर काढले माझ्या बाळाने.
तर तिची रांगोळी वगैरे झाली. मग काय म्हटलं संध्याकाळी जाण्यापेक्षा आज दुपारीच बाजार करून येऊया, म्हणजे भाज्या साफ करायला सुद्धा बरं जाईल.
चला बाजारला जाऊया, चला.
मग आम्ही निघालो बाजारला. मग बाजारला जाताना बाहेर थोडाफार पाऊस होता, रेनकोटसुद्धा सोबत घेतला. मग बाजारला जायच्या आधी रविवार होता, म्हटलं काळभैरव मंदिरमध्ये जावं. गडहिंग्लजमधल्याच मंदिरमध्ये आम्ही गेलो. मग चिऊताई आमची जाम खुश होते मंदिरामध्ये गेलं की, कारण तिथे प्रसाद खायला मिळतो. तर आम्ही तिघे पण काळभैरव मंदिरमध्ये गेलेलो आणि काय सगळे मंदिरमधली घंटी वाजवतात ते पाहून मग काय चिऊताईला सुद्धा माझ्या घंटी वाजवायची असते. मग तिला अशा प्रकारे उचलून घेऊन घंटी वाजवायला दिली, कारण तिला तिचा काय हात पोचत नव्हता. मग मंदिरमध्ये गेलो, छान असं काळभैरवचं दर्शन घेतलं आणि तिथे एक 5 मिनटं बसून आम्ही परत मग बाजारला गेलो. बाजारातूनच मिस्टरांच्या मामांचं घरसुद्धा गडहिंग्लजमध्येच आहे, तिथंसुद्धा गेलो.
हळू.
मग काय, शांभवीला थोडासा विरंगुळा म्हणून आम्ही सतत तिथं जात असतो. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाईंच्या आई, म्हणजेच मिस्टरांच्या मामाच्या आई, सगळ्यात वयस्कर व्यक्तिमत्व आमच्या कुटुंबातील. मग काय, तिथं भेटून भाजीपाला घेऊन आलो आणि मग काय, भाजी साफसफाईच्या कामाला लागलो. चिऊताईची सुद्धा बडबड बाजूला चालूच होती. आणि हा आहे आजचा छोटासा व्लॉग. तर पूर्ण दिवसाचा काढला असता, पण त्याचा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून हा छोटासाच व्लॉग काढलेला आहे. कसा वाटला कमेंट्समध्ये सुद्धा कळवा आणि असेच व्लॉग्स कोणते तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा.
खा पटापटा.
चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.